नमस्कार, आज मी बनवणार आहे मसाला वांगे. लाईक, सबस्क्राईब, कमेंट जरूर करा. तुमच्याकडं कसे बनवतात मसाल्याची वांग्याची भाजी, म्हणजे सगळ्या वांग्याची भाजी. हे कवळे कवळे असे मस्त ताजे मी लगे वांगे पाहून आणलेत बाजारातून. आता छान असे आपल्याला असे मधून मधून त्याला चिरा पाडून घ्यायचे आहेत, कारण की आतलं म्हणजे जे किडलेलं वांगं असलं तर आपल्याला लगेच दिसून पडते, म्हणून अशा चिरा पाडून घ्यायच्या आहेत आपल्याला छान. त्याचे देठं अर्धाले खालून थोडे थोडे आपल्याला कापून घ्यायचे. वरचं असलेले काटेरी वांगे आहेत हे छान असे, त्याच्यावरचे काटे आपल्याला काढून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून खाता वेळेस आपल्या जिभेला टोचले नाही पाहिजे. असे वांगे मी सगळे हे त्याचे मधातून असे काप करून घेतलेत. आता हे स्वच्छ पाण्यानं आपल्याला धुवून घ्यायचे. हे बघा, वांगे मी स्वच्छ असे धुवून घेतले. आता आपल्याला मसाला वांगं बनवण्यासाठी मी दहा पंधरा आपल्या म लसणाच्या पाकळ्या, थोडंसं खोबरं, अद्रक आणि कांदा घेतला आहे आणि मूठभर आपले शेंगदाणे घेतले. शेंगदाणे आपल्या आधी लगेच भाजून घ्यायचे, म्हणजे त्याच्यावरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. शेंगदाण्यावरची टकरं आपल्याला काढून घ्यायचे, म्हणजे भाजी कडसर लागणार नाही जेणेकरून. हलकेसे आपल्याला हे शेंगदाणे असे भाजून घ्यायचे. आता आपल्याला खोबऱ्याचे असे बारीक बारीक तुकडे करून आपल्याला ते काळसर होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे. हे बघा, छोटे छोटे तुकडे केले मी. लगेच आपल्याला हे पण हा चांगले असे काळसर आपल्याला हा खोबरं असे भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला खोबरं भाजून झाल्यावर कांदा पण आपल्याला हलका भाजून घ्यायचा आहे, हलका लालसर. हे बघा, कांदा पण छान असा भाजून झाला आहे. आता हे आपल्याला आधी शेंगदाणे आपल्याला याच्यात जाडसर आपल्याला मी मिक्सरमधून जास्त बारीक नाही, थोडेसे जाडसरच ठेवायचे आहे. हे बघा, असे दाणेदार आपल्याला याची बारीक बुकी करून घ्यायची आहे. जास्त बारीक केल्यानंतर ते एवढी चव छान येत नाही आहे भाजीला. आता आपल्याला असंच खोबरं आपल्याला काढून घ्यायचं आहे वेगळंच.
हे बघा, हे पण मी छान असं बारीक करून घेतलं आहे. मंडळी कुठले असला तर एक कमेंट हाय किंवा काही पण एक कमेंट जरूर करत जा. आता याच्यात आपल्याला लसण, आपल्याला कांदा, अद्रक आपली याच्यात याची पेस्ट पण आपल्याला अशीच फिरून घ्यायची आहे. हे बघा, मी ही जाडसरच पेस्ट फिरून घेतली आहे, जास्त बारीक नाही. आता आपल्याला थोडासा मसाला बाजूला तयार करायचा आहे, जेणेकरून मसाला वांग्याच्या मधोमध आपल्याला हे मसाला भरायचा आहे. थोडासा आपल्याला लसण, कांद्याची, अद्रकची पेस्ट घ्यायची आहे, थोडंसं खोबरं आणि थोडं आपल्याला याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकून, हे बघा थोडं थोडं शेंगदाण्याचं कूट पण मी घेतलं आहे. आता याच्यात थोडीशी चिमूटभर आपल्याला हळद टाकायची आहे, थोडीशी चिमूटभर आपल्याला याच्यात मिरची टाकायची आहे आणि थोडंसं मीठ आणि मसाला टाकायचा आहे. आता हे एकदम एकजीव करून घ्यायचं ना, आपल्याला वांग्याच्या मधोमध आपल्याला भरून घ्यायचं आहे. जिथं आपण वांग कापून घेतले मधात, छान असं एकजीव करून घेतलं आहे मी. आता ही पेस्ट वांग्याच्या मधोमध मी भरून घेतली आहे बघा. आपल्याला बोटाच्या साहाय्यानं आपल्याला याच्यामध्ये आतमध्ये हे भरून घ्यायची आहे. आता लगेच आपल्याला भाजी फोडणी द्यायची आहे. तेल घातलं आपल्याला जेवढं तसं लागेल तसं. आता आपल्याला हे अदर अद्रक लसणची पेस्ट आपल्याला याच्यात आधी फिरून घ्यायची आहे, छान अशी लालसर होईपर्यंत. हे बघा, आता मी अर्धा चमच हळद, दोन मसाले दोन प्रकारचे आणि मिरची दोन चमचे, जशी तिखट लागते तसं घ्यायचं. आता याच्यामध्ये जे मसाला भरलेले वांगे आहेत आपल्याला या याच्यामध्ये तेलामध्ये आपल्याला छान दोन ते तीन मिनटं आपल्याला याच्यात फिरून घ्यायचे आहे. म्हणजे यातला जे मसाला भरलेला आहे त्याला पण छान तेलामध्ये ते होऊन येते.
हे बघा, छान आता हे वांगं आपल्याला ह्याच्यात परत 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 करून घ्यायचे आहे. आता जी आपली शेंगदाण्याची बुक्की आणि आपल्याला खोबऱ्याचं कूट आहे ते आपल्याला वरतून याच्यामध्ये टाकून ते पण छान आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. वांगे दोन ते तीन मिनटं परतून झाले. आता ही शेंगदाण्याची बुक्की आणि हे खोबऱ्याचं कूट याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ते पण तेलामध्ये मस्त भाजल्या जाते. थोडीशी जास्त मेहनत घेतली तर एकदम भाजीला, कोणत्याही भाजीला मेहनत घेतली तर चव छानच येते. काही गडबडीतही केली तर एखाद्या वेळेस होते चांगली, पण थोडीशी मेहनत घेतली तर खूप छान भाजी लागते. भरीव वांगं म्हटल्या जाते याला, बैगन मसाला म्हटल्या जाते. आता याच्यामध्ये आपल्याला जेवढं आपल्याला शिजायला लागतं तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा, मी पाणी टाकून घेतलं आहे आता याच्यामध्ये. आता याच्यात एक चमचभर मीठ टाकते. चांगलं आपल्याला पंधरा ते पंधरा मिनटं आपल्याला ही भाजी शिजू द्यायची आहे. हे बघा, छान असं भाजीला कलर आला आहे. तरी पण याच्यात जास्त थोडासा रस्सा झाला आहे तर थोडंसं अजून आपल्याला होऊ द्यायचं आहे. वांगं असं शिजलं का नाही हातानं तोडून बघायचं. जर कच्चं वाटलं तर थोडंसं अजून दोन तीन मिनटं होऊ द्यायचं. हे बघा, देठाला आपलं अजून कच्चंच आहे आणि इथं थोडंसं झालेलं आहे वांगं, तरी आपल्याला एक मिनटं अजून होऊ द्यायचं आहे. बघा, छान असं एक मिनटानंतर एकदम आपलं हे बैगन मसाला तयार आहे. छान असा आपल्याला मसाला वांगं म्हणा, बैगन मसाला म्हणा. कशी वाटली रेसिपी? लाईक, कमेंट, शेअर जरूर करा, सबस्क्राईब पण करा.